नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. 23 सप्टेंबर ही सायंकाळची वेळ. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज दिवसभर अतिवृष्टी, अतिमुसळधार, मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसून आलेला आहे. अनेक विभागातून आपल्यापर्यंत व्हिडिओ आलेले आहेत. 24 सप्टेंबरला सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपणास अतिवृष्टी, अतिमुसळधार, मुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. त्यामध्ये प्रामुख्याने कोकण, कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्याच्या अनेक विभागामध्ये आपणास अतिवृष्टी सदृश पाऊस दिसून येईल. ठाणे, पालघर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये अतिवृष्टी, इतर भागामध्ये अतिमुसळधार, मुसळधार पावसाचा अंदाज. सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता. बीड, परभणी, जालना, जळगाव, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. नाशिक विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा पाऊस होण्याची दाट शक्यता. तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. असे नाही की ज्या जिल्ह्याचे नाव घेतले नाही त्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार नाही. ज्या जिल्ह्यात अतिमुसळधार, अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे त्या जिल्ह्याची प्रामुख्याने आपण नावे घेतलेली आहेत. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्यासाठी दिसून येईल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये या पावसाचा जोर वाढू शकतो. ऊन, पाऊस असे सुद्धा वातावरण आपणास दिसून येऊ शकते. तसेच लातूर, सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये उद्या अतिवृष्टी, अतिमुसळधार, मुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली, सोलापूर जिल्ह्याच्या